राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरीस सुरू होणार आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही माहिती दिली. नाशिक विभागातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या आढावा बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. या बैठकीला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट यंत्रांचा वापर होणार नाही, हे वाघमारे यांनी स्पष्ट केलं. निवडणूक प्रक्रिया आणि त्यासंदर्भातील नियोजनाची माहिती वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा सर्व निवडणुकांचा टप्प्याटप्प्याने कार्यक्रम आखण्यात येणार आहे. नाशिक विभागात एकूण पन्नास लाख पंचेचाळीस हजार मतदार असून चार हजार नऊशे ब्याऐंशी मतदान केंद्रे आहेत. यासाठी आठ हजार सातशे पाच कंट्रोल युनिट्स आणि सतरा हजारांहून अधिक मतदान यंत्रांची आवश्यकता भासणार आहे. एकत्र निवडणुका झाल्यास मनुष्यबळाची अडचण निर्माण होऊ शकते, म्हणूनच निवडणुका टप्प्याटप्प्याने घेतल्या जातील. तथापि प्रथम कोणत्या संस्थेची निवडणूक होणार हे अद्याप ठरवलेले नाही. निवडणुकांमधील आरक्षणाबाबत माहिती देताना वाघमारे म्हणाले की अनुसूचित जाती आणि जमातींसाठीचे आरक्षण निश्चित असते. मात्र ओबीसी आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लॉटरी पद्धतीचा अवलंब केला जाईल. मागील निवडणुकांप्रमाणेच हे तत्व यंदाही लागू होणार आहे. निवडणूक यंत्रणा आणि मतदार यादीचा आधार तयार ठेवण्यावर भर देण्यात येतोय. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मतदार यादीच्या आधारे ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. प्रारूप प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतरच पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे. निवडणुकीसाठी आवश्यक असणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा आणि तांत्रिक यंत्रणेचा आढावाही बैठकीत घेण्यात आला.